जय श्रीराम ताईं आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन एकतीस ऑगस्ट ज्याच्या घरात समाधान ते ते मी आहे बघूया याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते मनुष्य मला भेटला की तो सुखी किती आहे हे मी पाहतो त्याच्या इतर गोष्टी मी पाहत नाही पण तुम्ही त्यांची श्रीमंती विद्या मान यावरून तो सुखी आहे की नाही हे ठरवता वाचून मनुष्य कसा सुखी होईल लोकांना श्रीमंत आवडतो तर मला गरीब आवडतो लोकांना विद्वान आवडतो तर मला आडाणी आवडतो असे माझे सगळे जगाच्या उलट आहे पण म्हणूनच जगाच्या उलट माझ्याजवळ समाधान आहे समाधान कशात आणि कुठे आहे याचा मी शोध लावला मी समाधान रूप आहे ज्याच्या घरात समाधान आहे तिथे मी आहे जो माझा आहे पण समाधानी नाही त्याच्याजवळ राहिला मला कष्ट होतात मी अत्यंत समाधानी आहे असे तसे सुद्धा अत्यंत समाधानी राहा की झाले आजपर्यंत मी एकच साधन केले कुणाचे मन दुखावले नाही आणि एका नामा नामावाचून दुसऱ्या कशाचीही आठवण ठेवली नाही माझ्याजवळ काय आहे ते सांगा विद्या नाही पैसा नाही किंवा कलाही नाही पण सर्वांवर मी अत्यंत निष्कपट प्रेम करतो त्यामुळे लोकांना मी हवासा वाटतो आणि त्यांना माझा आधार वाटतो जगाचा स्वभाव मला पक्का माहीत आहे म्हणून आजपर्यंत मला कोण काय म्हणतो हे मी पाहिले नाही मी त्याला काय सांगायचे एवढेच मी पाहिले माझे सांगणे ऐकल्यावर पुन्हा तुम्ही ऐकायला येता याची तीन कारणे असू शकतील एक मला चांगले सांगता आले नसेल दुसरे तुम्हाला ते समजले नसेल किंवा तिसरे सांगितलेले तुम्ही विसरला असाल तुम्ही माझ्याशी अगदी स्वाभाविक रीतीने बोलावे आपण आपल्या घरातल्या माणसाशी जसे बोलतो तसे अगदी आपलेपणाने माझ्याशी बोलावे पण माझ्याशी कुणी कसाही आणि काहीही बोलला तरी मी मला जे सांगायचे तेच मी त्याला सांगत असतो मी एखाद्याला सांगत असताना याने माझे ऐकले तर याचे कल्याण होईल असे आपोआपच माझ्या मनात येते माझे जो ऐकेल त्याचे खास कल्याण होईल याची मला खात्री असते पण कल्याण म्हणजे प्रपंचातली सुधारणा नसून आहे त्या परिस्थितीमध्ये समाधानाने राहणे होय माझ्या माणसांच्या प्रपंचाला मी मदत करणार नाही असे नाही पण त्यांचा प्रपंच त्यांच्या परमार्थाचा प्राण होईल इतकी मदत मी करणार नाही अशी केली नाही तर तो रडेल त्याची माझ्यावरची श्रद्धा थोडी कमी होईल पण तो जगेल हे मात्र निश्चित होईल आणि जगल्यावर तो आज ना उद्या नाम घेईल रोगी मेल्यानंतर त्याला औषध देऊन काय उपयोग आहे मी एकदा बीच पेरून ठेवतो आज न उद्या त्याचे झाड झाल्याशिवाय राहणार नाही बोध वाक्य आजपर्यंत मी नामाशिवाय दुसरे काही नाही जो मला भेटायला येतो त्याच्या तोंडातून तोंग नाम घेवण्याचे माझ्याकडे लागले प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून શ્રી શ્રીરામ નામ જપ કરુયા અ વેળા શ્રી રામ જય જય રામ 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 શ્રીરામ જય જય રામ શ્રીરામ જય જય રામ श्री श्रीरामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद